Sukho buddhānupādo, sukhassa dhammadessanā, sukhassa sammassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. अर्थात सुखकर आहे बुद्धाचा सुखद जन्म होणे, सुखद आहे, सुखकर आहे बुद्धाचा सद्धम्म वाणी उपदेश श्रवण करणे, सुखद सुखकर आहे बुद्धाचा संघ, एकता, तप तपस्या आणि सुखकर आहे बुद्धाच्या संघाची छाया. लोक लोकांतरांचे रहस्य जाणणारे, जाणून घेणारे महाकारुणिक तथागत जीवनमुक्त अरहंत सम्यक संबुद्ध, आकाशानेच उडान नाकारलेल्या पंखांना भरारीचे बळ देणारे महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 2500 वर्षापूर्वीपासून सन्मार्गावर आरूढ असा भगवंताचा भिक्खू भिक्खुनी श्रावक संघ, या तिन्ही रत्नांच्या आदर्श शीलगुणांना त्रिवार वंदन, पंचांग प्रणाम, कोटी कोटी अभिवादन. रमाई बुद्ध विहारातील उपासक उपासिका, बाल बालिका, आपणा सर्वांप्रती मंगलमैत्री, मंगलकामना. तथागत भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये 25 वर्ष एकाच ठिकाणी राहत होते. त्या नगरीचा, श्रावस्तीचा राजा प्रसंजित आणि राणी मल्लिका दोघंही श्रद्धावान होते आणि त्याच नगरीमध्ये विशाखा, दानिक, दायिका आणि सुजाता, पटचारा, किसा गौतमी, सुनीतभंगी, उपाली नावी असे अनेक त्या ठिकाणी उपासक होऊन गेलेले आहेत. आणि जेव्हा भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये असताना अंगुलीमाल नावाचा एक कुख्यात गुंड, दरोडेखोर, येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंची, लोकांची तो बोटाच्या, हाताच्या बोटाच्या एका करांगळीसाठी पूर्ण या जीवाची हत्या करायचा. जालिनी नावाच्या जंगलामध्ये तो राहत होता. आणि तेव्हा भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये असताना एक दिवस प्रसंजित राजा भगवंतांना म्हणाला, भगवान, तुम्ही जालिनी नावाच्या जंगलाकडे कदापिही शिरू नये, जाऊ नये, कारण त्या जंगलामध्ये कुख्यात एक दरोडेखोर राहत असतो आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंची हाताच्या बोटाच्या करंगड्या कापून त्यांची माळ आपल्या गळ्यामध्ये घालत असतो. तोही एक जीव असतो, त्यालाही अज्ञानामुळे, अंधश्रद्धेमुळे तो लोकांना लुटमार करून 999 लोकांची हत्या करून त्यांचं जे पापकर्म आहे, अकुशल कर्म आहे ते त्यांना लागलं. आणि तेव्हा एक दिवस भगवान बुद्ध त्यांच्या चित्तामध्ये उत्पन्न झालं की आपण खरोखरच त्या मार्गाने गेलं पाहिजे आणि हा कुख्यात दरोडेखोर लोकांच्या हत्यापासून दूर गेला पाहिजे आणि याला सम्यक मार्ग दिसला पाहिजे, याची वाणी सम्यक झाली पाहिजे, याची आजीविका सम्यक झाली पाहिजे, याची स्मृती प्रस्थान सम्यक झाली पाहिजे आणि सम्यक व्यायाम हा सुद्धा चांगला झाला पाहिजे, सम्यक समाधी लागली पाहिजे. आणि जेव्हा भगवान बुद्ध जालिनी नावाच्या जंगलामध्ये सकाळी सकाळी भ्रमण करायला निघाले तेव्हा अंगुलीमाल एका वाटसरूची वाट पाहत होते, कारण त्यांनी 999 लोकांची हत्या केली आणि त्यांचं अकुशल कर्म, ज्याला पाप म्हटलं जाते, ते त्यांच्या शिरी लागलं. आणि तेव्हा एक दिवस तथागत भगवान बुद्ध भ्रमण करत करत जालिनी नावाच्या जंगलामध्ये शिरले आणि तेवढ्यात मागून आवाज येतो. त्या दिवशीचं भोजन त्यांची आई मैत्रायणी आणि वडील गार्गी हे घेऊन जाणार होते, परंतु त्यावेळेस तथागत बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तर तथागत त्या रस्त्याने चालले असताना मागून आवाज येतो, ए श्रमणा थांब. त्यावर तथागत भगवान बुद्ध म्हणतात, अरे अंगुलीमाल, मी तर केव्हाचाच थांबलो, तू जीव हत्या करण्यापासून कधी थांबशील? त्यावर अंगुलीमालाला वाटलं का मला माझ्या नावाने हा श्रमण आवाज देतो आणि कोण असायला पाहिजे? तथागत भगवान बुद्ध हळूहळू संतागार पावलाने चालत होते आणि मागून अंगुलीमाल तलवार हातात घेऊन भगवान बुद्धांकडे धावत येतो, परंतु संतागार पावलाने चालत असताना सुद्धा भगवंतांना अंगुलीमाल पकडू शकत नव्हता. आणि त्यावर भगवान बुद्ध पुढे थांबले आणि म्हणाले, कोण आहेस तू श्रमणा आणि या जंगलामध्ये काय करतोस? तुला तुझ्या जीवाची भीती वाटत नाही का? त्यावर भगवान बुद्ध म्हणतात, नाही, मी भयातून केव्हाच मुक्त झालेलो आहे. अंगुलीमाल, तू कधी होशील? हातातली तलवार खाली टाकून देतो आणि भगवान बुद्धांच्या पदकमलावर, चरणावरती नतमस्तक ठेवतो आणि म्हणतो, भगवान, मला आता तुमच्या सेवेमध्ये ठेवा. त्यावर भगवान बुद्ध म्हणतात, अंगुलीमाल, माझं एक काम करतोस का? हो श्रमणा, मी तुमचं काम करतो. जा मग पुढे, पुढच्या झाडाची 3 पाने तोडून आण. हा चटकन जातो आणि 3 पाने तोडून आणतो आणि भगवंताजवळ येऊन म्हणतो, भगवान, मी तुमचं काम केलं, मी 3 पाने तोडून आणली. भगवान बुद्ध म्हणतात, अरे अंगुलीमाल अहिंसक, तू किती साधा भोळा आहेस. त्यावर अंगुलीमाल म्हणतो की भगवान, आता या पानाचं, श्रमणा, या पानाचं काय करायचं? त्यावर म्हणतात, तू आता जसे तोडून आणले तसे ते तू तिथेच लावून दे. म्हणतो अंगुलीमाल भगवंतास म्हणतो की भगवान, श्रमणा, हे कसं शक्य आहे? अरे तू 999 लोकांची जेव्हा हत्या केली तेव्हा तुला कळलं नाही ज्या लोकांना तू मारलं तो कोणाचा पती होता, तो कोणाचा मुलगा होता, तो कोणाचा वडील होता, तो कोणाचा भाऊ होता, तो कोणाचा मामा होता, तो कोणाचा काका होता. आणि अशा या मनुष्याच्या हत्येचं पाप अकुशल कर्म तू केलंस. आणि आता त्यावर अंगुलीमाल म्हणतो, भगवान, श्रमणा, आता मला तुमच्या सेवेमध्ये जागा द्या. आणि जेव्हा सेवा करतो तेव्हा भगवान बुद्ध त्याला जेतवनामध्ये <clears throat> घेऊन येतो. घेऊन आल्यानंतर मुंडन करतो. मुंडन केल्यानंतर काषाय वस्त्र परिधान करतो, हातात चारिका पात्र घेतो आणि तेवढ्यात प्रसंजित राजा येतो आणि म्हणतो, तिथे अनेक भिक्षू बसलेले होते आणि तेव्हा प्रसंजित राजा म्हणतो, भगवान काय तुम्ही अंगुलीमालास पाहिलं का? त्यावर भगवान बुद्ध म्हणतात की इथे जे श्रावक बसलेले आहे त्या श्रावकामध्ये कोण अंगुलीमाल आहे तर मी नाही सांगू शकत, कारण अंगुलीमाल बदललेला होता आणि अंगावरती काषाय वस्त्र परिधान करून हातात चारिका पात्र घेऊन जेव्हा श्रावस्ती नगरीमध्ये चारिका करायला भिक्षाटन करायसाठी जातो तेव्हा लोक त्यांना दगडमार करतात, कारण त्याच श्रावस्ती नगरीमधल्या लोकांची त्यांनी हत्या केलेली होती. आणि तेव्हा त्याला सुद्धा लोक दगड मारतात अंगुलीमालाला आणि रक्त बंबाळ होत भगवंताच्या जेत विहाराकडे येतात. लथपथ रक्तरंजित झालेलं शरीर, अंगावरचं काशाय वस्त्र फाडल्या गेलं, हातातलं चारिका पात्र फुटल्या गेलं आणि रक्तबंबाळ होत रक्ताने माखलेला अंगुलीमाल भगवंताकडे आला आणि भगवंतास म्हणाले, भगवान मी जे काही कर्म केले होते त्या कर्माचे मला या जन्मामध्ये फळ मिळालेले आहे. मग भगवान बुद्ध म्हणतात, अंगुलीमाल तू हे सहन कर. सहन केल्यानंतर भगवान बुद्धांच्या सहवासामध्ये धम्म शिकतात, उपदेश, धम्मवाणी, सर्व सुत्तपठन शिकतात आणि त्या धम्माचा त्यांच्या जीवनामध्ये लाभ करून घेतात. आणि त्यावेळेस भगवान बुद्ध म्हणतात, जेव्हा तेव्हा अंगुलीमाल, जेव्हा तेव्हा तुला एखादी गर्भवती स्त्री किंवा एखादी तुला गर्भावस्था धारण झालेला प्राणी दिसत असेल तर तेव्हा तू त्यांच्यासाठी मैत्री भावना कर, मंगल मैत्री कर. आणि तेव्हा अंगुलीमाल म्हणतो, एक सावकार असतो श्रावस्तीचा आणि त्याची पत्नी प्रसव वेदना पीडित असते आणि अंगुलीमाल तिथून चालला असतो आणि तेवढ्यामध्ये एक दाई असते, सेविका असते आणि ती अंगुलीमालाच्या अंगावर चिवर असल्यामुळे त्यांना वंदन करते आणि ती म्हणते की ही स्त्री वेदनामध्ये आहे, प्रसव होणार आहे, परंतु इथून जायसाठी गाव दूर आहे, आता काय उपचार करायचा? म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलेल्या उपदेशाचा त्यांनी त्या ठिकाणी पाठ केला, सुत्त बोलले, पाठ केला आणि म्हणाले, यतो हो भगिनी अरिय सच्चाय जातिया जातो नाभि जानामी नाभिजानामि गब्भ उट्ठान्न गब्भ सस्सति. अर्थात हे भगिनी, जेव्हापासून मी श्रावक जातीमध्ये जन्म घेतलेला आहे तेव्हापासून मी जाणून बुजून कोणाचीही हत्या केलेली नाही, म्हणून तुझं आणि तुझ्या बाळाचं मंगल हो. तेव्हा ती सुखरूप प्रसव होते आणि तेव्हापासून हा गर्भमंगल संस्कार जे बाबासाहेबांनी 10 संस्कार दिलेले आहे आणि या संस्कारातून जो व्यक्ती हे संस्कार आपल्या आयुष्यामध्ये सतत घेत असतो त्या संस्काराचा एक जन्म होतो आणि त्यालाच नवीन जन्म म्हटलेले आहे. नाम, रूप, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान हे मनुष्याच्या जीवनाचे पंचस्कंद आहे आणि याच सत्यवचनाने आपणा सर्वांचं मंगल हो, खूप कल्याण हो, आयु आरोग्याची प्राप्ती हो. सूक्ष्म सूक्ष्म दृश्य अदृश्य, आकाशातील असो की भूमीवरचे असो, अंधारात काजव्याप्रमाणे चमकणारे असो की प्रकाशात गतिमान करणारे असो, सर्व प्राणी मात्रा सुखी हो, सुखी हो, सुखी हो. इथेच मी माझ्या धम्मदेसनेला विराम देते. जय भीम, namobuddhay.
साधु, साधु, साधु.